ऑल नमस्कार, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत. तर आज एक आनंदाची बातमी आहे. आज रक्षाबंधन अँड या रक्षाबंधनच्या मुहूर्तावर आम्ही न्यू बाईक घेतलेली आहे. तर ती कोणती काय तुम्हाला या व्लॉगमध्ये सगळं कळणार आहे. अँड रक्षाबंधनला मी माझ्या मावस भावांना वगैरे राखी बांधायला जाणार आहे. ते सेलिब्रेशन, रक्षाबंधनचं सेलिब्रेशन और तुम्हाला या व्लॉगमध्ये कळणार आहे अँड तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे ऑल मज्जा मस्ती तुम्हाला सगळी बघायला मिळेल. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओके, तर आम्ही न्यू बाईक घेतलेली आहे शाईन. तर ती कशी आहे, कलर वगैरे सगळं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, दाखवणार आहे. आणि आमची बबडी खूप खुश झालेली आहे, तेही तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो चलो आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मी घालणार आहे साडी. सो मी आता रेडी होत आहे. तर चला, मी बघू शकता मी रेडी झालेली आहे. तर आज आहे रक्षाबंधन. तर माझ्या मिस्टरांनी आज न्यू बाईक घेतलेली आहे, तर त्याचं औक्षण करण्यासाठी आता मी रेडी झालेली आहे. आता मिस्टर येतीलच, मग पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला कंटिन्यू दाखवणारच आहे. तर लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. सो चलो, आता मी आणि माझी बबडी रेडी झाली आहे. <laughs> तर ही आहे आमची new bike, red and black colour आम्ही असा मिक्सिंग घेतलेला आहे. अँड आता माझी बबडी फर्स्टली त्या गाडीवर बसणार आहे. तिला हॉर्न वाजायला खूपच आवडतं, सो तिचं पहिले हॉर्न वाजवणं चालू होतं. अँड ती म्हणत होती तिच्या पप्पांना गाडीवर बसा अँड चला. तर तिची इथे मज्जा मस्ती चालू आहे. बाबांना म्हणते तुम्ही गाडीवर बसायचं नाही, अँड तिच्या पप्पांना म्हणते तुम्ही गाडीवर बसा. तुम्ही बघा व्हिडिओ. बबे मी बसू नको का? मी नको बसू. कोणाला बसवायचं मग? कोणाला बसवायचं? आ डमे
आपण जाऊ. हा? मग कोण बसणार? गाडी एक बसेल ये. ए, तुला कुठं बसवायचं इथं?
कोण चालवणार? ए डमू डमे
तुला अर्धा वाजून टाकेल.
हॉर्न वाज. तर आम्ही आणलेले आहेत पेढे. तर पेढे खायला सगळ्यांनी नक्की या. सो चलो, आता आम्ही इथे औक्षणाची तयारी केलेली आहे. मी आधीच ताट वगैरे वर करून ठेवलेलं होतं, तर आई तयार होऊन ते ताट आता खाली घेऊन आलेले आहेत औक्षणासाठी. पेढे वगैरे सगळं इथे रेडी आहे. आता आम्ही सगळे इथे गाडीचं औक्षण करणार आहे.
तर पहिले फर्स्टली आमच्या आई औक्षण करतील. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे आता औक्षण होत आहे. आमच्या काकू, आई, मी, आम्ही सगळे आता औक्षण करणार आहोत. तर व्हिडिओ पुढे बघा. इथे गाडीचं औक्षण झाल्यानंतर आमची बबडी त्या गाडीवर बसलेली आहे, सो तिचं पण औक्षण होत आहे बघा.
कोणाची गाडी का? कोणाची गाडी?
माझी आई हे बरं कळलं.
अगो बाया.
तिने तिचा हात केला पाहिलं का? हात केला तिने. येऊ शके म्हणजे कळत कसं तिला माझी लगे असं करते.
तर इथे आता आमच्या काकू औक्षण करत आहेत. आमच्या काकूंचं आणि आमचं घर शेजारी शेजारीच आहे अँड सेम घर आहे, फक्त मध्ये भिंत आहे. सो चलो आता आमच्या काकू औक्षण करत आहे, व्हिडिओ बघा पुढे.
फोर व्हीलर घ्यायची का?
आता राहिले मी, आता मी औक्षण करणार आहे गाडीचं. सो चलो.
एका याच्यातच.
तर फर्स्ट राईड आमचे काका काकू जाणार आहेत आता गाडीवर, माझ्या बबडीला घेऊन एक चक्कर मारून येणार आहेत. तर आता हे निघणार आहेत. तर बघा पुढे आमची बबडी त्यांच्यासोबत आता जाणार आहे चक्कर मारायला.
टाकीवर बसवतो.
थोडे पुढं सरक बाबा.
मी येऊ का?
नाही नाही, बाय करा तुला.
आपण संध्याकाळी जाऊ, खांडगावला जाऊ आपण.
थांब, माझी येते.
मागं बसते का आजी?
नाही नाही का, पुढंच पाहिजे तुला.
पेढा खाल्ला ना, गरम झालं ग.
जा. आम्हाला बाय कर. बाय कर ना बाबू, इकडे बघ ना मम्माकडं.
बाय येड.
जा.
औक्षण वगैरे सगळं झाल्यानंतर ही आमची मॅडम घरी आली आणि मिरवणूक बघण्यासाठी मला तयार व्हायला लावलं आणि बळच मिरवणूक बघायला घेऊन चाललेली आहे. तर बघा आता मिरवणूक आमची. हे आमच्या कॉलनीतच आहे पुढे मार्कंडेय मंदिर, तर त्यांची इथे मिरवणूक आहे आज. सो इथे ढोल ताशा वगैरे सगळं आहे. तर मी एक व्हिडिओ क्लिप टाकलेली आहे, तर बघा आमच्या संगमनेरचा ढोल ताशा.
तर आता मी चाललेली आहे आमच्या आजीकडे, म्हणजे माझ्या आजीकडे. तर चला आता मी निघत आहे, तिथे राखी वगैरे घेणार आहे अँड आजीकडे जाणार आहे राखी बांधायला. सो चलो पुढचा व्हिडिओ पण कंटिन्यू नक्की बघा. तर चलो. तर इथे मी माझ्या आजीच्या घरी आलेली आहे. इथे श्रवण, प्रणय, माझ्या मामीचे मुलं अँड माझ्या मावशीचे मुलं, विराज, साहिल सगळेच इथे आहेत. सो सगळे एकत्रच भेटले, बरं झालं. तर मला सगळ्यांना एकत्रितच राखी बांधता येईल. तर नेमकी तिथे गेले आणि लाईटच नव्हती, बट तरी आम्ही तिथे सेलिब्रेशन केलं, कारण मला परत जायला टाईम भेटला नसता. सो चलो व्हिडिओ नक्की बघा पुढे.
चांगला लागला. गोड नाही खाऊ. दम की जरा खाऊ घालते. मला पेढे संपले ना, उगाच पहिले दिलं. खावायला पाहिजे.
श्रवण, प्रणय, विराजचं औक्षण झालेलं आहे. आता मी साहिलचं औक्षण करत आहे. सो व्हिडिओ बघत राहा. औक्षण झाल्यानंतर आता आम्ही परत निघलेलो आहोत यांच्या मावशीच्या घरी, कारण ह्यांना पण त्यांच्या बहिणीकडून राखी बांधून घ्यायची आहे. सो इथे पहिले आम्ही पेढे घेतले, कारण आमचे पेढे संपले होते. तिथे आजीच्या घरीच पूर्ण पेढे संपलेले. सो परत पेढे घेतले, कारण इथे मावशीच्या घरी पण आम्हाला पेढे द्यायचे होते. सो आता इथे आलेलो आहोत आणि ह्या आमच्या नीतूताई आता राखी बांधत आहेत त्यांच्या भावाला. तर व्हिडिओ पुढे बघत राहा.
तुम्हीच घेऊन राहिले का?
हा.
हा. आणि देवा पाठीमाग
हॅलो हॅलो.
पडशील बरं का मागे. अशी एवढी नको, अशी नाही वळते बरं का, पडशील नाही तर.
मला पा दे, पा दे.
आता आमचं तिकडं रक्षाबंधन डायरेक्ट पुण्याला. आधी अशी पॅक झाली.
नाही, हा मग.
हे चालू आहे आत्तूची अँड आमच्या बबडीची मस्ती. ती तिथे बसूच देत नव्हती त्यांना, बसू नका म्हणत होती. अँड त्यानंतर मी इथे दाजींना ओवाळत आहे, त्यांना राखी बांधत आहे. ते पण शेवटी आपले भाऊच लागतात, सो त्यांना पण राखी बांधली. तर आता आम्ही परत घरी निघलो आहोत. फायनली आता रक्षाबंधन वगैरे सगळं झालेलं आहे अँड मी घरी आलेली आहे. सो चलो आता अजून बघू पुढे काय होतंय. चलो बाय.